मग हे खावचो नाही पालो.
साबण भरपूर काही बनतं.
नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे रेशीम, रेशमी किड्यापासून कशा प्रकारे रेशीम बनतं, कपडे बनवतात त्याची सर्व माहिती तुम्हाला बघायला मिळेल.
केंद्र
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
रेशीम केंद्रात आणि ह्या बघा विहीर केवढी मोठी.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा.
ही असा
या विहिरीत
आपण आता
विहीर,
पन्नास कासव होते.
आतमध्ये एंट्री केली आहे रेशीम केंद्रामध्ये.
त्याच्यात कासव होते ते काढ.
समोरच एक विहीर आहे. याच विहिरीचं पाणी सर्व रेशीम केंद्रातील झाडांना सर्वांना याच विहिरीपासून जातं.
हे रेशीम किडे खातात.
आणि हे आगळं वेगळं फूल दिसतंय तुम्हाला, फुलाचा गुच्छ आहे. हा आपल्या देशातला नसून बाहेरून मागवलेला फूल आहे. खूप छान आहे.
बघा पेरूची झाडं, मस्त पेरू लागलाय बघा.
सुकल्यानंतर ते व्हाईट. आणि हा पेरू अप्रतिम असा पेरू आहे.
हा बघा पिकलेला आहे, लाल असतात ना.
चला तर तुम्हाला दाखवतो पेरू आतून लाल आहे की व्हाईट.
दाखवाय दाखव ना फोडून.
नाही, हे पांढरे.
हा बघा पेरू आहे पण खूप गोड आहे.
हा व्हाईट पेरू आहे पण खूप गोड आहे. झाडावर पिकलेला पेरू खाण्याची मजाच वेगळी असते.
हा बघा सुपर असा पेरू आहे.
त्यानंतर ही जी झाडं दिसत आहेत ती रेशमाचे किडे आहेत. या झाडाची पानं खाऊन त्यानंतर कोश तयार करतात. आणि पुढची प्रोसेस तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि याच झाडात ब्लॅकबेरी फळ लागतं. हे बघा, हेच ते ब्लॅकबेरी अजून कच्च्या प्रमाणात आहे. पिकल्यानंतर ब्लॅक होतं.
आपल्याला रेशीमसाठी त्या
आणि यापासून बरंच काही बनतं हे तुम्हाला पुढच्या पुढे व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. व्हिडिओ बघत राहा. हा कच्चा पेरू आहे. अशी पेरूची झाडं भरपूर प्रमाणात आहेत आणि यात लाल पेरू पण तुम्हाला बघायला मिळते. आणि ह्याला तुतीची झाडं बोलतात. जे ग्रीन लावलेलं शेड दिसते, हे बघा, हे रेशीम किडे आहेत.
का म्हणता?
खूप रेशमाचे किडे आहेत.
किडे आहेत हे व्हाईटवाले,
त्यापासून ते आता कोश तयार करण्यासाठी चार पाच दिवसात रेडी होतील.
अर्धे झोपलेत.
ना होई किती
आणि पुढे कशा प्रकारे नर्सरीमध्ये कोश बनवतात हे तुम्हाला बघायला मिळेल. व्हिडिओ बघत राहा.
खाल्ला नाही सगळी पानं.
आता असो पालो नाही टाकणार काय फक्त सगळा हे असा कापून.
अशी अंडी असतात. तिचो पालो घालतो कवलो कापून वरचो हे असे ब्रशिंग
हे बघा, ही अंडी आहेत.
ते तिथे दाखवतात बघ.
म्हणजे अंडी, अळी, कोश, पतंग असे चार.
अंडी खायची.
हे स्पेलिंग. ही अंडी, ही अंडी घालता मादी ती, आणि ती अंडी त्याच्यात हॅच झालेली, ही पाल्यावर घातलेली, ही चौथी अवस्था. म्हणजे हिसून सुरू अंडी, अळी, कोश आणि पतंग. हे पतंग शेवटी पकडून एक अंड्यातून अळी बाहेरपर्यंत ते कोश बनत कंप्लीट एक महिन्याचं पीक आहे.
किती दिवसात बांधतात हा सगळा?
हे कोश आहे बघ वेगवेगळं.
हम्म.
बघा, हे कोश तयार झाले.
ही नर्सरी, ही शेड, आता बघलाय ती शेड.
हा.
हे एक अंडी आणि हॅचिंगचे हॅचिंगचे अळी असले की असं बारीक असतात कोश.
हम्म. हॅचिंग म्हणजे?
हॅचिंग म्हणजे त्याच्यातून बाहेर येतात अंडी उभं येतात.
हम्म.
हे बघा,
हे कोश, हे काय मग असं कोश टाकलो काय आठशे ते नऊशे मीटर जागा निघते एका कोशातून. गरम पाण्यात टाकला त्याच्यापासून हे बनायचं कोशाचे.
त्याच्या आतमध्ये काय हा?
हे बघा, हे असे प्रकारे बनवलं जातं.
हे बघ ते प्रकार ते बघ तुतीचे प्रकार, तुती, टसर, मुगा आणि एरी हे चार प्रकार असतात रेशीमचे.
आता हे आहेत मा.
आता हे ही टसर खाणे आईन किनाऱ्याच्या झाडावर कोकणात असतात. मुगा तिकडे बाहेर तिकडे पैसे.
हे असं बनवतात.
ती शेवटची अवस्था. आणि ते मग हे कोशात पोचतात ना ती ही बाई अशी अवस्था.
हे आता आपण बघितला.
हे धागो,
हे बघा, हे रेशीमच आहे.
हे रेशीमचं धागो आहे.
ब्लॉग बनव.
हे बाई धागो आहे, हे टसरचा धागो
हे बघा, रेशीमचं झालं.
रेशीमचा लढी.
ह्यो कसो काळपट वाटता बरा.
हम्म.
तेका काय केला तरी काय एक जावचा नाही, कारण त्याच्या पोटात रेशीमच असा सगळा.
होय काय?
हो, आता एकदा एक विष्ठा टाकतलो आणि ह्यो बांधाक सुरू करतलो.
हा
पण ह्यो केलंय तर फुटतलो.
हा हा. काय पण बनवतो.
हा ते चहापत्ती,
चहापत्ती,
आणि हे
ते फा वाईन, हे बघ ती वॉश म्हणजे हाती पुसून त्याच्यातून ते तुतीचे सौंदर्य प्रसाधन आहे.
ही तुती फळ, ब्लॅकबेरी,
तर तुतीची वा फळांची वाईन, ही फळां
साबण पण बनता.
Chocolate cream.
काय टाकलं ना हे असे लढे, हे असे मशीनवर टाकतात. आणि हे बघ
हे मोठं,
हे टसरचे बाई मोठ्या, हे कोकणात असतात ऐन किनाऱ्याच्या झाडावर.
हे मोठे.
आपण चायपत्ती खा खावतो काय
हम्म.
तर हय तर
माणसा? ह्याच भारी मोठा.
ते पोच ते टसरचे ते
हा.
आणि हे कापड, रेशीम कापड.
झाडावरच असतात. हे कापड, कापड
हे बघा, हे रेशीम कापड आहे.
लाईट.
तो लहान अवस्थेपासून तसं तो झाडावर असता, मोठो असता किडो कोकणात गावतो.
हा काय
हेचिंग रेशीम पुंज नर्सरी.
ही साडी
तो झाडा म्हणजे तुझ्या झाडा असता.
नाही तसंच आहे काय झाडा लायले ते आहे तिकडे कोकणात खूप झाडा ते आहे तिकडे
हे अंडी आहेत.
मोठा
असं साडी बनवतात, रेशमी साडी.
प्रोजेक्टर वगैरे काय गेलं?
काय
हा आहे लाल पेरू.
पेरू.
आतमधून लाल असतो आणि पुष्कळ प्रमाणात गोड असतो सगळं.
एवढं
आणि हे झाड दिसतंय पाठीमागे.
तो नाही पालो अजिबात, जागा शोधता आधार गाव म्हणतो. पानात पण बनवतो.
हा
हो.
बघा, चावाचं नाही मा.
खडे येता बाहेर दिलो.
ह्यो काय दिसता, शेपूट पूर्ण दिसता.
हा बघ इकडे तोंड आहे त्याचं.
हा बघ,
येव येव हे तोंड या बघ.
हा बघा
ह्या बघ इकडे तोंड आहे त्याचं.
कुठे? हे बघ.
हो बघ त्या गॅप मध्ये होतो, आतमध्ये गेला.
हम्म.
गेलो.
गेलो. अशी रेशीम बनवलेलं आहे बघा.
ती तार काय हे तो असो ह्या असा असतो ता.
ती बघ दाखवते प्लास्टिकची.
हा.
हे बघा बनवलं आणि
नरम असतो, येऊच नाही.
रेशीम बनवलं. हा हे मोठे झाले.
हम्म. झाले, उद्या येतले कशा, उद्या आणि परवा दोन दिवसात येतले.
बनताय का हडेच बनवता?
नाही नाही, ही गडिंग लक्ष.
हा हा.
बघा हा आता किडा बनवतो रेशीम.
आता जागा स्वच्छ.
हम्म.